हॅलो नमस्कार, मी प्रतिभा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. प्रत्येक स्त्रीनं न चुकता करावे असे व्यायाम आहेत. या व्यायामामुळे तुमचं वजन तर कमीच होतं, तुम्ही तंदुरुस्त राहाल, तुमचं आरोग्य आहे ते कायमस्वरूपी फिट राहू शकतं. म्हणजे वजन आहे ते कधीच वाढणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आजार तुम्हाला होणार नाही. त्यासाठी हे व्यायाम तुम्हाला रोज करावे लागतील. सगळे व्यायाम खाली बसून आहेत, त्यासाठी आपल्याला असं खाली बसून घ्या, दोन्ही तळपाय जॉईंट करा, दोन्ही मांड्यांचं अंतर इतकं असू दे. त्यानंतर दोन्ही हात आहेत ते असं समोर घ्यायचं आणि आपल्या मांड्यांची अशी हालचाल ठेवायची. बघू शकता खूप छान असा व्यायाम आहे, असर देणारा आहे, खास करून आपलं वजन कमी करण्यासाठी आणि चरबी वितळण्यासाठी बेस्ट असा व्यायाम आहे. तर या व्यायामाचा असर आपल्या हिप्सवरती, पायांच्या थाय फॅटवरती, पोटावरती, खास करून जी पोटावरती लटकलेली चरबी आहे ती पूर्ण गायब करण्यासाठी, कमरेचं दुखणं दूर करण्यासाठी मस्त असा व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला रोज 2 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल किंवा मोजून करत असाल तर 25चे 3 सेट. तर आता दुसरा व्यायाम सेम करायचा आहे पण असर दुसरा आहे. बघू शकता दोन्ही तळपाय जॉईंट करायचं, दोन्ही हात त्या पायाला टच करून दोन्ही मांड्यांची अशी हालचाल ठेवायची. तर या व्यायामाचा असर म्हणजे आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी, मनातले वाईट विचार निघून जाण्यासाठी आणि मन आहे ते प्रसन्न ठेवण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे. तर हा व्यायाम तुम्हाला रोज 1 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल किंवा 25चे 2 सेट करा. कारण मन चांगलं असेल ना तर तुम्ही कोणतेही काम करा, त्याचं फळ हे खूप छान भेटतं, मग ते काम असो किंवा व्यायाम. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी मांड्यापाय घालून बसायचं, एकदा उजवीकडे वळायचं, एकदा डावीकडे वळायचं. तर या व्यायामाचा असर म्हणजे आपल्या पोटावरती आणि कमरेवरती पीळ तयार होतो, त्यामुळं त्या भागातली चरबी जरजर कमी होते आणि वजन कमी व्हायला मदत होते. हा व्यायाम आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मात्र अनेकदा घरातील स्त्रिया त्यांच्या रोजच्या कामामुळे स्वतःसाठी वेळ काढता येतच नाही रोज व्यायाम करावा तर. पण व्यायाम न केलेला परिणाम म्हणजे तुमची वजनवाढीची समस्या, रक्तदाब, मधुमेह, गुडघेदुखी, थायरॉईड अशा अनेक आजारांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. ते जर नको असेल तर रोज थोडा का असू दे पण व्यायाम करत जा आणि आपलं वजन आहे ते कमी करत जा. तर आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी काय करायचं, दोन्ही पाय असं जॉईंट ठेवायचं आणि दोन्ही गुडघे आहेत ते असे फोल्ड करून या पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं आहे. बघू शकता एकदम हलका व्यायाम आहे. त्यानंतर काय करायचं, दोन्ही मांड्या आहेत त्या अशा आपल्याला सावकाशपणे त्या मांड्या फरशीला असं टच करायचं आणि परत असं जॉईंट करायचं. तर या व्यायामाचा सराव तुम्ही रोज करा. या व्यायामाचा फायदा म्हणजे कंबर, पाठ आणि मांड्यांच्या दुखण्यापासून तुम्हाला आराम मिळतो. तसेच नियमितपणे व्यायाम केला की तुमच्या शरीरामध्ये लवचिकता राहण्यासाठी खूप मदत होते. तसेच मानसिक ताण कमी होतो आणि शरीरामध्ये उत्साहित येतो, म्हणजे अजिबात कंटाळा वगैरे येत नाही, झोप येत नाही, ज्यामुळे तुमची वजनवाढीची जी समस्या आहे ती दूर होते. कारण जास्त झोपल्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढत राहतं किंवा आपण कोणत्याही गोष्टीला कंटाळा करत गेलो आणि एका जागेवरती जास्त बसत गेलो ना तरी देखील आपलं वजन वाढत राहतं. त्यामुळे आपलं मन प्रसन्न राहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी असे व्यायाम करा की तुमचा फुल दिवस एकदम मस्त गेला पाहिजे आणि प्रत्येक व्यायाम जर तुम्ही एन्जॉय करत केला तर तुमचा रिझल्ट हा जसा हवा आहे तसा भेटू शकतो. तर आता करूया पुढचा व्यायाम. दोन्ही हात मागं घ्यायचं आणि आपल्याला बघू शकता दोन्ही पाय असं सरळ ठेवायचं आहे. त्यानंतर उजवा पाय आहे ना एकदा फोल्ड घ्यायचा, असं 3 वेळा करायचं, 2 3. परत डावा पाय सेम 1 2 3 असं आपल्याला दोन्ही साईडनं 3-3चे टप्पे असं करायचं आहे आणि 2 मिनटामध्ये किती होतात तेवढं करायचं. खूप छान रिझल्ट देणारा व्यायाम आहे, खास करून पायाचं थायफॅट कमी होण्यासाठी आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या हिप्सवरती वाढलेली चरबी कमी होण्यासाठी आणि शरीराला एक छान शेप भेटण्यासाठी, परफेक्ट अशी फिगर मिळवण्यासाठी हलका फुलका व्यायाम पण बेस्ट आहे. कारण प्रत्येकालाच हेवी एक्सरसाइज जमते असं नाही, पण सिम्पल एक्सरसाइज करूनसुद्धा स्वतःचं वजन कमी करू शकतो. फक्त व्यायामाची सवय लावून घ्या आणि रोज न चुकता असे व्यायाम करा. आता करूया पुढचा व्यायाम. दोन्ही हात सेम मागच ठेवायचं. त्यानंतर दोन्ही पाय बघू शकतो थोडेसे फोल्ड करून या पोझिशनमध्ये बसायचं आणि त्यानंतर असे दोन्ही मांड्या हलवायचं. हलका फुलका व्यायाम आहे. कितीही वय झालं असेल, तुम्हाला व्यायाम करायला येत नसेल तर असे व्यायाम तरी नक्कीच जमतात ना, की एका जागेवरती बसून अशी हालचाल जरी रोजची असेल ना तरी देखील आपलं वजन कमी होतं आणि आपलं वजन नियंत्रित पण राहतं. फक्त रोजच्या रोज अशी हालचाल ठेवा शरीराची, म्हणजे आपलं वजन कधीच वाढत नाही. आता व्यायामाला वेळ नाही अशा अनेक तक्रारी असतात, पण चांगलं आरोग्य हवं असेल तर रोज थोडा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. कारण आता व्यायाम केला की तुम्ही आता देखील फिट राहता आणि पुढं वय झाल्यानंतरसुद्धा तुम्ही फिट राहू शकता. तुम्हाला जर पुढं जाऊन हॉस्पिटलचे चक्कर काढायचं नसतील तर आत्तापासून व्यायामाला सुरुवात करा आणि रोज न चुकता असे व्यायाम करत जा. व्यायामासोबत आपल्या आहाराकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. घरच्या जेवणाला महत्त्व द्यायचं, बाहेरचं काहीच खायचं नाही, म्हणजे तुमचं वजन एकदम ओके असेल. कारण केलेली मेहनत वाया जाऊ नये असं जर वाटत असेल तर या गोष्टीकडे लक्ष देणं देखील गरजेचं आहे. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.